नमस्कार, मी शुभ्रा Sunil Chaudhari, SSPK Shinde प्राथमिक शाळा, पाचोरा, जिल्हा जळगाव, इयत्ता पहिली. महाराष्ट्र जशी वीरपुत्रांची भूमी आहे, तशीच वीर मातांची देखील आहे. अशाच एक वीर माता म्हणजे जिजाबाई. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू तीस आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू तीस आरती. नमन माझे जिजामातेस, आहे त्यांची जयंती. नमन माझे जिजामातेस, आहे त्यांची जयंती. शिवरायांच्या मनात स्वराज्य रक्षणाची ठिणगी टाकणाऱ्या राजमातेला माझे त्रिवार वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. जिजाबाईंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई होते. बालपणी बाहुल्यांचा खेळ सोडून तलवारीची मूठ धरण्यात जिजाबाई दंग होत्या. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जिजाबाईंनी शिवरायांना युद्धनीती, युद्धकला, उत्तम राजकारण शिकवले. त्यामुळे शिवाजी महाराज स्वराज्य निर्माण करू शकले. अशाच या आदर्श राजमातेला माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.